शुभविवाह या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र लग्नाची 30 जून तारीख काढल्यावरती लग्नासाठी 2 ते 3 दिवस असतात. त्यावेळेला आजी आता खूप मोठी युक्ती करते. आजी सांगते, हे बघा, मला असं वाटतंय की ज्याप्रमाणे आकाश आणि वेदांगीचं लग्न आपण इथून या महाजनांच्या घरातच लावायचं आहे, त्याचप्रमाणे माझी इच्छा आहे की भूमीचं सुद्धा लग्न इथेच व्हावं. यावरती रागिणी ह्याला तयार नसते, कारण जर भूमीचं लग्न इकडे झालं तर मात्र खूप मोठी गडबड होईल. म्हणजे आता भूमीला काही आठवलं, काही झालं आणि हे लग्न मोडलं आकाशने, तर मोडायचं तर आकाशला आहेच, त्यामुळे आकाश हे लग्न होऊ देणार नाही. त्यामुळे रागिणी म्हणते, आई पण यावरती मग मात्र आता इकडे आजी म्हणते, नाही नाही, माझी इच्छा आहे, भूमी तू ऐकशील ना. भूमी थोड्याशा आता गडबडीमध्ये असते, म्हणजे काय उत्तर देऊ काय उत्तर नाही देऊ, भूमीला काही कळतच नसतं. त्याच वेळेला मग मात्र आकाश म्हणतो, भूमी आजी काहीतरी तुला बोलती आहे, तुला जे योग्य वाटेल ना तो निर्णय तो घे. यावरती भूमी म्हणते, ठीक आहे, म्हणजे या सगळ्यासाठी मी तयार आहे, मी या सगळ्यासाठी तयार आहे इथून लग्न करायला, कारण भूमीला या घरात तेवढे दिवस राहायला मिळणार असतं. त्यावरती मग मात्र आजी सांगते की ठीक आहे, मग तू आत्ताच्या आत्ता तुझी बॅग घेऊन इकडे ये. आता हे रागिणीला पटत नाही. रागिणी ताबडतोब आता मात्र भानुशालींना फोन करून सांगते की तुम्ही सुद्धा इकडेच राहायला या, असं म्हणत ती भानुशालींना बोलवते. मग भूमीच्या गृहप्रवेशाच्या वेळेला आता भानुशाली सुद्धा मागे येऊन उभे राहतात आणि ते म्हणतात, कसं आहे ना आकाश, तुमच्या बेस्ट फ्रेंड आणि माझं लग्न होणार आहे, त्यामुळे तुम्हाला आता मी पण ह्या घरात आलं तर नक्कीच आवडेल ना, असं म्हणत ते आता या घरात येतात. आकाशला त्यांचं उपस्थिती अजिबात आवडत नसते, कारण त्यांना त्याला आकाशला भूमीबद्दलचं आपलं प्रेम व्यक्त करून भूमीला आपल्या प्रेमाची कबुली द्यायची असते. पण भानुशाली आल्यावरती एक जबरदस्त गोष्ट घडते, ते म्हणजे भूमी आता विषय काढते तो म्हणजे राजा काकांच्या सुटकेचा. यावरती भानुशाली म्हणतात, मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये खरं तर राजा काकांच्या बाजूने काही जबरदस्त पुरावा आहे. भूमी विचार करते भानुशाली निगेटिव्ह बोलतायत. त्यावरती इकडे रागिणी भूमीचं आता म्हणणं ऐकल्यावरती भानुशालींना सांगते, एक गोष्ट लक्षात घ्या भानुशाली, म्हणजे या सगळ्यामध्ये इतक्यातनं राजारामला अजिबात हे मिळायला नको आहे बेल, त्यासाठी भूमीला घोळात तरी घ्या, नाहीतर तिला संशय आला तर ती इकडचं जग तिकडे करेल. भानुशाली म्हणतात, तुम्ही त्याची काळजी करू नका. पण ऑलरेडी भूमीला भानुशालींवरती संशय आलेलाच असतो. भूमी विचार करते की काय करू, म्हणजे या सगळ्यामध्ये मला या सगळ्यामध्ये राजा काकांना निर्दोष सिद्ध करता येईल, कारण मला नाही वाटत की हे भानुशाली फार काही वेगळं करतायत किंवा भानुशाली या सगळ्यामध्ये काही वेगळं करतायत की मला या सगळ्यामध्ये भानुशालींची इन्व्हॉल्वमेंटच दिसत नाहीये. हे याच्यामध्ये इतके निगेटिव्ह वागतायत की काहीतरी असं आहे की हे लपवतायत. आता भूमीला संशय तर पक्का आलेला असतो. मग भूमी विचार करते, यांची मदत न घेता मला जे करता येईल ते मी करेन, आणि भूमी आकाशची भेट घेते.
भूमी आकाशची भेट घेऊन ती आता ताबडतोब पोलीस स्टेशनला येते. पोलीस स्टेशनला आल्यावरती भूमी आता इकडे कदमांना बोलवते. कदमांना बोलवल्यावरती भूमी म्हणते, मला असं वाटते आकाश, भानुशाली या सगळ्यामध्ये खूप निगेटिव्हिटी पसरवत आहेत, भानुशाली खूप निगेटिव्ह बोलतायत असं मला वाटतंय. त्यामुळे मला वाटते आपण भानुशालींची मदत न घेता या सगळ्या प्रकरणामध्ये आपणच आता मात्र एक काम करूया की आपण याच्यामध्ये आपला पर्सनल शोध घेऊया. आकाशला भूमीचं म्हणणं पटतं आणि तो म्हणतो, मला सुद्धा हे आधीपासून वाटत होतं, पण म्हटलं तुला काय वाटेल यामुळे मी काही बोललो नाही. असं म्हणत आकाश आता भानुशालींच्या विरोधामध्ये भूमीला सगळं क्लिअर करतो की मला पण तेच वाटतंय. मग आता भूमी कदमांना बोलवते. कदमांना बोलवल्यावरती एक्झॅक्ट कोणत्या लोकेशनला आता तुम्ही उभे होतात, ज्या लोकेशनला तुम्ही उभे होतात, राजाकाकांची सही घेतली ते जर मला सांगितलं तर त्या एरियामधले काही CCTV footage जर मला मिळाले तर ते मी नक्की शोधून काढेन. असं म्हणत भूमी आता इकडे कदमांना ते लोकेशन विचारते. मग कदम आठवतात की आपण कुठे उभे होतो आणि मग ते साधारण आठवण करून मी या या ठिकाणी उभे होतो असं भूमीला सांगतात. आता मात्र भूमी विचार करते की या ठिकाणचं जर CCTV footage मला मिळालं तर राजा काकांना फोनवरती बोलताना, सही करताना हे सगळं कदम समोर आहेत हे सिद्ध केल्यावरती मग कदमांनी साक्ष दिली तर हे CCTV footage आणि कदमांचं बोलणं याच्यामुळे राजा काकांना खूप मोठी मदत होऊ शकते. पण भूमीला माहीत नसतं इथलं CCTV footage मिळवत असताना रागिणी आणि आता तांडेल यांचे खूप महत्त्वाचे पुरावे भूमीच्या समोर येणार असतात. रागिणी आणि तांडेल यांनी जो काही कारस्थान करून ठेवले त्या सगळ्याचं सत्य आता भूमीच्या समोर येणार असतं आणि इथेच खरी मालिकेमध्ये ट्विस्टची सुरुवात होणार असते. मग कदमांना भेटल्यावरती भूमी त्यांना CCTV footage आणायला सांगते. CCTV footage घेऊन ज्या वेळेला भूमी आता ते फुटेज घेऊन आकाशला भेटायला येते त्यावेळेला आकाश आणि भूमी राजा काकांना भेटायला येतात. भूमी राजा काकांना म्हणते, काका तुम्ही काळजी करू नका, म्हणजे भानुशाली वकील जर काही करतायत नाही करतायत याच्याशी मला काही देणं घेणं नाहीये, पण या सगळ्यामध्ये मी तुम्हाला सोडवणार आहे, कारण माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. या सगळ्यामध्ये मी तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवलेला आहे, तुम्ही काहीही काळजी करू नका. आता आपण जे काही करायचं आहे ते खूप मोठ्या युक्तीने करायचं आहे. असं म्हणत आता मात्र भूमीने राजा काकांना ते फुटेज दाखवलेलं असतं. यावरती आकाश म्हणतो, काका हे फुटेज बघ, या ठिकाणी तू आणि कदम उभे होतात त्याच वेळेला तुला कॉल आला होता. हे आपण फुटेज आता इकडे दाखवायचं आणि ते फुटेज दाखवल्यावरती मग मात्र आपल्याला कदमांची साक्ष काढता येईल आणि कदमांची साक्ष घेऊन पुढे काय करायचं ते करता येईल. असं म्हणत आकाश आता जे CCTV footage राजा काकांना दाखवत असताना अचानकपणे त्याच्यामध्ये एक असं दृश्य येतं जे पाहून राजा काका म्हणतात, एक मिनिट भूमी, तू थांब बरं इथे एक मिनिट, हे काय आहे? आणि त्या फुटेजमध्ये आता रागिणी रागिणी भेटत असते, ती म्हणजे रागिणी भेटत असते तांडेलला. आता हे सगळं पाहिल्यावरती आकाशला झटकाच बसतो. राजा काका म्हणतात, म्हणजे रागिणी रागिणी का तांडेलला भेटली होती? म्हणजे या सगळ्यामागे रागिणी? अजूनही कुणालाच विश्वास बसायला तयार नसतो की या सगळ्यामध्ये रागिणीचा हात आहे, रागिणी हे सगळं घडवून आणती आहे. ह्या विश्वास नसल्यामुळे आता मात्र आता इकडे सगळेच जण हादरतात. पण काय करायचं, कसं करायचं, रागिणीचा पर्दाफाश कसा करायचा, या सगळ्यासाठी मात्र आता तिघेजण सज्ज असतात. त्याच वेळेला आकाश म्हणतो, काका थांब, आता आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण एक असा पुरावा आणायचा आहे की ज्याच्यामुळे हे सत्य खरं आहे की खोटं आहे हे कळेल. राजा काका म्हणतात, नाही रे, पण रागिणी असं काही करणार नाही. त्यावरती भूमी सांगते, काका हे बघा, जे काही सत्य असेल ना ते नक्की येईल. मला पण वाटत नाही आहे की आत्या तुम्हाला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवेल, पण जे समोर आहे ते यायलाच पाहिजे, काहीतरी गडबड आहे हे मात्र नक्की. असं म्हणत भूमी आता या सगळ्यामध्ये खूप मोठा निर्णय घेते आणि ती सांगते की आपण तांडेलला भेटूया. मग आकाश तयार होतो. आकाश, भूमी तांडेलला भेटायला निघतात. त्यासाठी आता वकील दुसरा केला जातो. वकिलांना घेऊन आता ज्या वेळेला तांडेलला भेटायला जातात त्यावेळेला तांडेलला भेटण्याची परमिशन मात्र आता फक्त वकिलांना मिळते. यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे, तुम्ही तांडेलला भेटून या आणि हा त्याला व्हिडिओ दाखवा. आता वकील तांडेलला भेटायला जातात, त्याला तो व्हिडिओ दाखवून त्याचं स्टेटमेंट घेऊन घरी येतात आणि डायरेक्ट घरचा सीन दिस. आता इकडे राजा काकांना घेऊन पोलीस घरी येतात. घरी आल्यावरती रागिणीची तनतनते, हा कसा काय घरी आला? म्हणजे आता या सगळ्यामध्ये आपण अडकलो की काय, नक्की काय घडलंय रागिणीला कळत नसतं, पण आपल्याला या प्रकरणामध्ये अडकणं आत्ता सध्या खूप महाग पडेल असा विचार करत रागिणी मात्र आता पोलिसांना काय झालं काय झालं असं म्हणते. राजा काका सुद्धा आता काही सत्य मात्र सांगतच नाहीत. राजा काका म्हणतात, ठीक आहे, जर का ही रागिणी मला आता या सगळ्यामध्ये अडकवत असेल तर मात्र राजा काका विचार करतात, पोलिसांना म्हणतात, काय पुरावा सापडलाय तुम्हाला? यावरती मग मात्र पोलीस सांगतात, आम्हाला खूप मोठा ठोस पुरावा सापडलाय, तांडेलचं स्टेटमेंट मिळालंय. राजा काका म्हणतात, काय स्टेटमेंट आहे? आणि आता रागिणी गडबडते. ते CCTV footage आता रागिणीच्या समोर आणलं जातं. रागिणी म्हणते, हे काय आहे, हे काय आहे, मला नव्हता हा कधी भेटला, म्हणजे माझ्यासोबत पण आता खेळी खेळायची आहे की काय, असं म्हणत रागिणी आता मात्र इकडे सगळ्यांना मी बरोबर कशी आणि तुम्ही कसे खोटे हे समजून देण्याचा प्रयत्न करत असते. त्यावरती राजा काकांना लक्षात येतं म्हणजे हा डाव रागिणीचाच आहे आणि ते म्हणतात, रागिणी तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. रागिणी म्हणते, मी काय केलंय? यावरती पोलीस सांगतात, तुमच्या विरुद्ध तांडेलने स्टेटमेंट दिलंय, हे सगळं तांडेलनेच तुम्हाला, तुम्हीच तांडेलला करायला सांगितलेलं आहे.
आणि त्यामुळे तुम्हाला अटक करण्यात येते. स्वतःच्याच नवऱ्याला अडकवणाऱ्या बाईला अजून काय बोलणार? राजा काका म्हणतात, रागिणी इतकी नीच कपटी तू असशील असं मला वाटलं नव्हतं. म्हणजे एकतर आकाशच्या जीवावरती उठलीस, आकाशच्या जीवावरती उठलीस, बोट ब्लास्ट घडवलास आणि त्यानंतर मला त्यात अडकवतेस. रागिणी, तुझ्यासारखी कपटी बाई खरंच बायको म्हणून मला मिळाली हे माझं दुर्भाग्य. आता रागिणीकडे काही शब्द नसतो. ती अजूनही हा व्हिडिओ खोटा आहे, हा व्हिडिओ खोटा आहे, मला याच्यात अडकवलं जातंय हेच बोलण्याचा प्रयत्न करत असते. आता या सगळ्यामध्ये रागिणी पुन्हा सुटणार का की घडलेल्या या गोष्टीवरती रागिणीला अटक होणार हे पाहणं रंजक ठरणार.